श्रावणात भक्तीचा महासागर उसळला. अंबरनाथमध्ये भव्य आणि पारंपरिक कलश यात्रेचे आयोजन. अंबरनाथमध्ये श्रावण महोत्सवानिमित्त एक भक्तिपूर्ण व पारंपरिक सोहळा अनुभवायला मिळाला. शिवसेना उत्तर भारतीय विभाग अंबरनाथ शहर अध्यक्ष प्रमोद कुमार चौबे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 27 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता भव्य कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले. या यात्रेत बुवापाडा परिसरातील शेकडो महिलांनी पारंपरिक वेशात सहभागी होत श्रावणाची भक्ती अधिकच खुलवली. कार्यक्रमाची सुरुवात आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. ही भव्य कलश यात्रा प्रमोद चौबे जनसंपर्क कार्यालय, सायकल कंपनी येथून सुरू झाली. लादीनाका, भास्कर नगर मार्गे जात श्री विश्वेश्वर शिवमंदिर, बुवापाडा येथे जलाभिषेकाने यात्रेची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित होते माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, महिला उपजिल्हा संघटक मीना वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, महिला शहर संघटक मालती पवार, माजी नगरसेवक उमेश गुंजाळ, रवींद्र करंजुले, लेनिन मुक्कू, परशुराम जाधव, सुभाष साळुंके, सुरेंद्र यादव, उपशहर प्रमुख संदीप माजेरकर, उद्योजक ज्ञानधर मिश्रा, राजकुमार वर्धा, अजित चौबे, युवा नेते पवन वाळेकर आणि अनेक मान्यवर. तसेच या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करणारे शैलेश यादव, पूनम दुबे, प्रदीप सिंह, गुड्डी पांडे, विजय सिंह, प्रियंका तिवारी, लड्डू दुबे, रेणू पटवा, दिलीप पटवा, सोनाली सिंह, देवेंद्र गावंडे, नीरज मिश्रा, दीपक मिश्रा व आदी कार्यकर्त्यांनी खरोखरच मनापासून परिश्रम घेतले. श्रावण महिन्याची सुरुवात अंबरनाथमध्ये अशा दिव्य आणि भक्तिपूर्ण कलश यात्रेने झाली आणि या शहराने एकतेचा, श्रद्धेचा आणि संस्कृतीचा अनोखा संगमच अनुभवला.
श्रावण मास में हमारे वार्ड में पैनल 5 और 6 के लिए जितना वार्ड का संरचना था, उस हिसाब से हम लोगों ने एक शिव जी के चरणों में अभिषेक अर्पण करने के लिए एक यह कार्यक्रम रखा. इस कार्यक्रम में आए हुए हमारे सभी अतिथिगण, हमारे कल्याण लोकसभा के लाडले खासदार श्रीकांत जी शिंदे साहब, हमारे अंबरनाथ के आमदार डॉक्टर बालाजी किनकर साहब, सुनील चौधरी साहब, अब्दुल भाई शेख, पवन वालेकर जी, मीना वालेकर जी और रवि करंजुले, सभी नगर सेवक उपस्थित हुए, उन सभी को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ और अपनी माताओं बहनों को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, अपने पूरे कार्यकारिणी मंडल को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। इसमें विजय सिंह, प्रदीप सिंह और पूनम दुबे, शैलेश यादव, गवंडे साहब, प्रियंका, ये सभी लोगों ने बहुत मेहनत किया और उन सबों को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उत्तर प्रदेश।